लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या बातमीची आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर माझ्या बहिणींना, लाडक्या बहिणींना सांगण्याचा एकच उद्देश आहे की लाडकी बहीण योजनेचा सातवाचा हप्ता असेल तो जानेवारीचा हप्ता आता लवकरात लवकर जमा होणार आहे. उद्या सकाळी नऊ वाजता तुमच्या खात्यामध्ये तुमचा जो काही एकवीसशे किंवा पंधराशे दोन्हीपैकी एक रक्कम लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. तर चिंता करण्याची गरज नाही आहे. ब्रेकिंग न्यूज आणि ब्रेकिंग अपडेट अशीच येत आहे महिलांनो की उद्या सकाळी नऊ वाजता तुमच्या खात्यामध्ये तुमची जे काही रक्कम असेल लाडकी बहीण योजनेचे मानधन निधी लाभ तो तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता भेटणार आहे. तर महिलांनो, येत्या डिसेंबरात तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे तर जमा झाले असेल, जे काही रक्कम असेल, समजा पंधराशे रुपये रक्कम तुमच्या खात्यात पाठवली होती, तर आता येत्या काही दिवसात तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. महिलांनो, सर्वात अगोदर ही ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे की उद्या सकाळी नऊ वाजता तुमच्या खात्यामध्ये बँकेत तुमची जी काही लाडकी बहीण योजनेची रक्कम असेल सातवा हप्ता ते उद्या सकाळी साडेनऊ ते नऊ किंवा दुपारी चार वाजता जमा होणार आहेत. तर महिलांना चिंता करण्याची गरज नाही. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, खुशखबर आलेली आहे महिलांनो तुमच्यासाठी. तुमच्या खात्यात लवकरच तुमच्या खात्यामध्ये तुमचे जी काही जानेवारीची रक्कम आहे ती पडणार आहे महिलांनो. तर तुम्हाला रक्कम मिळाली असेल तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला तुमच्या खात्यात जी काही सातव्या हप्त्याची रक्कम आहे ती मिळालेली आहे महिलांनो. ते येत्या काही वेळातच, काही समजा उद्या सकाळी साडेनऊ वाजता तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे महिलांनो. तर सर्वात अगोदर तुम्हाला कमेंट करा पैसे जर मिळाले असेल आणि आमची बॅक आमच्या चॅनलच्या माध्यमातून अशी नवनवीन अपडेट्स लाडकी बहीण योजनेच्याबद्दल दिले जाते. तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या तुम्हाला अशा नवनवीन अपडेट्स लाडकी बहीण योजनेच्याबद्दल आणि तुमचे हप्ते केव्हा किती तारखेला जमा होणार आहेत प्रत्येक महिन्याला आम्ही अपडेट दिले जाते. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला एक लाईक तर झालेच पाहिजे, कारण तर कारण की आम्ही असे नवनवीन अपडेट्स आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत राहतो की तुमच्या खात्यात रक्कम केव्हा जमा होणार आणि ती किती तारखेला.